नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही ठीक असाल मित्रांनो आणि सगळं काय ठीक असेल. आणि पाठीमागं मोकळा रस्ता आहे आणि इकडं पण पहा, पूर्ण सुनसान सडक आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि आपली बाईक, आपली गाडी आणि आपण चाललेलो आहे मित्रांनो पाण्याला. आपल्यापाशी नाही आहे पाण्याचं कॅन्ड, घरचं संपलेलं आहे पाणी आणि पाण्याचं कॅन्ड आपल्यापाशी नाही. आपण पुढे चाललेलो आहे पाण्याचं कॅन्ड पिक करायचं किंवा घ्यायचं आणि नंतर पाण्याच्या टाकीला पाणी आणायला जायचं. चला तर जाऊया मग मित्रांनो, मोकळा रस्ता आहे. तर फायनली मित्रांनो कॅन्ड घेतलेला आहे पाण्याचं, हे तुम्हाला दिसत आहे. आणि ह्या घरी आलो होतो, हे घर पण आपलंच आहे, तुम्हाला दिसत आहे हे घर. ओके, चला तर चला तर हां व्हॉट्सअप. तर मित्रांनो मुले क्रिकेट खेळत आहेत, तुम्हाला दिसत आहे रानामध्ये. आणि त्यांनी रानामध्ये स्पीच वगैरे तयार केलेलं आहे आणि दिसत आहे तुम्हाला हाय करतायत. चला तर जाऊया आता, आपल्याला मोकळा रस्ता आहे, दिसत आहे तुम्हाला मित्रांनो, मोकळा रस्ता आहे, सुनसान सडक आणि आपण चाललेलो आहे गावामध्ये. चला तर जाऊया मग मित्रांनो. हे काय गेलेलं आहे, हे आहे पॉकलँड अँड मशीन, दिसत आहे तुम्हाला मित्रांनो. चाललेलं आहे, दिसत आहे तुम्हाला आमचा इकडला रस्ता आणि कसा आहे रस्ता मित्रांनो. येडी वाकडी वळण आहे तिथं आणि या साईडला आहे वीटभट्टी, दिसत आहे तुम्हाला. चिल्लर दिसत आहे, काही चिल्लर. कसं आहे जंगल मित्रांनो आमच्या भागातलं, छोटी मोठी जंगल आहे ती. आणि इथून पण वळलेला आहे रस्ता. चला तर जाऊया गावामध्ये. तर मित्रांनो हे लागलेलं आहे गाव, तुम्हाला दिसत आहे गाव आमचं. कृषी खाता आहे इथं, इथं आहे दूध डेअरी, दिसत आहे तुम्हाला. असं आहे आमचं गाव मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला गाव. आणि मित्रांनो सांगायचं झालं तर तुम्हाला, मी आमच्या घरापासून, आम्ही शेतामध्ये किंवा रानात राहतो, आमच्या घरापासून जवळजवळ तीन किलोमीटरवर मी पाण्याला आलेलो आहे गावामध्ये आणि तुम्हाला दिसत आहे. चला चला फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहे गावामध्ये, दिसत आहे तुम्हाला गाव. तर मित्रांनो हे आहे आमचं गाव, तुम्हाला दिसत आहे गाव. आणि ह्या इथं पाण्याची टाकी आहे. तर इथं पाण्याचं कॅन लावलेला तुम्हाला दिसत आहे. तीन किलोमीटर गाव रानात यावं लागतंय पाण्याला मला. आणि त्या इथं आहे आमचा देव, दिसत आहे तुम्हाला, लावलेला आहे कॅन. चला तर मग जाऊया. तर मित्रांनो हे आहे मारुतीचं मंदिर आपल्या गावातलं आणि इकडं आहे ग्रामपंचायत आणि ही आहे जुनी ग्रामपंचायत, दिसत आहे तुम्हाला. तर ही असा मंदिराचा परिसर आहे मित्रांनो. चला तर जाऊया, पाणी आपलं घेतलेलं आहे, भरलेलं आहे कॅन्ड. तर मित्रांनो चाललेलो आहे गावातून बाहेर, दिसत आहे तुम्हाला.
फायनल निघालेलो आहे गावातून बाहेर आणि चाललेलो आहे. चला तर मग जाऊया बाहेर. फायनली सोडलेलो आहे गाव, तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो, कसं आहे गार्डन आणि तुम्हाला दिसत आहे गार्डन पुढून टमटम आलेला आहे आणि चाललेलो आहे आपण. फायनली पाणी घेतलेलं आहे. काय चला मित्रांनो, मुले क्रिकेट खेळतायत, तुम्हाला दिसत आहे रानामध्ये. तुझी बॅटिंग कधी यायची? तीन तास लागायचं. आता हे प्लेअर कधी आउट व्हायचं अजून? लवकर मला मारा बॉल. टाकलेला आहे बॉल, दिसत आहे तुम्हाला. मित्रांनो, आलेला आहे इथं बॉल, दिसत आहे तुम्हाला बॉल इथपर्यंत. आणि मित्रांनो, उन्हामध्ये मुलं क्रिकेट खेळतायत, दिसत आहे तुम्हाला. ऊन लागतंय खूप आणि उन्हाळ्या दिवस असलं तरी हा आउट झालेला आहे आणि उन्हाळ्या दिवसात सुद्धा क्रिकेट खेळत आहेत मुलं, दिसत आहे तुम्हाला. आणि थोडं भांडण लागलं पण नाही, भांडण लागलं तुमचं रे. हा खेळू वाटत नाही, वार वा. तर मित्रांनो, उन्हाळ्या दिवस आहेत आणि ऊन लागत आहे, आपण पण थांबलेलो आहे उन्हामध्ये. चला तर जाऊया मग मित्रांनो. आता मोन्या खेळत आहे. वाव,
एक प्लेअर
हा गव्हाचा रान आहे मित्रांनो. कसा बॉल त्यांनी फिल्डिंग केलेली आहे.
स्पिन झालाय.
दुसरा बॉल टाकत आहे मित्रांनो. वाव, प्लेट केलेला आहे मित्रांनो. चला जाऊया, आपल्याला काम आहे मित्रांनो. आता चाललेलो आहे वैरणीला, म्हैशीला वैरण आहे आणि चाललेलो आहे आपल्या गाडीवरती. तुम्हाला दिसत आहे गाडी. आणि चला तर मग जाऊया. सुनसान सडक दिसत आहे मित्रांनो, आपल्या शेतात जाणार रस्ता आहे या. चला तर जाऊया मग मित्रांनो. चाललेलो आहे शेतामध्ये, रानामध्ये आणि तुम्हाला दिसत आहे सगळं वाळवंटावण झालेलं आहे उन्हाळ्या दिवसात आणि सुकलेले आहे, शेती सुकत चाललेली आहे सध्याला. ऊन लागत आहे मित्रांनो खूप. आणि रस्ता कसा आहे मित्रांनो, रस्ता आहे खराब रानात जायला. चला तर जाऊया मग. पुढे एक गाडी गेलेली आहे दिसत आहे, पुढे एक आदर शेतकरी चाललेले आहेत. चला तर जाऊया मग. हा म्हण, हा हॅलो मित्रांनो, कसे आहात म्हण. पोर आमचं बोबडा आहे मित्रांनो. मित्रांनो, आम्ही इथं थांबलेलो आहे. मी इथं दिसत आहे तुम्हाला, इथं पाठीमागे एक गाडी आहे आणि थोडी चर्चा चालू आहे मित्रांनो. आणि इकडं आहे ज्वारी, ज्वारीचा फळ आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. फायनल मित्रांनो आपली गाडी इथं लावलेली आहे आणि आपण चाललेलो आहे ताऱ्यावरती, म्हणजे चेक कराय उसावरती पाणी लावलेलं आहे मित्रांनो, बघायला चाललेलं. चला तर जाऊया मित्रांनो. उसावर पाणी लावलेलं आहे, दारे वगैरे दिलेले आहेत व्यवस्थित, इथं लावलेलं आहे पाणी. आता मी मित्रांनो चेंबर दिसत आहे तुम्हाला, चेंबर खोललेला आहे पाणी द्यायला. आणि आपल्या वैरण म्हशीला वैरण पण काढून घेतलेले आहे, आता दिसत आहे तुम्हाला.
तर वैरण काढली, दारे पाणी वगैरे लावलेलं आहे व्यवस्थित. इथं खोऱ्या ठेवलेला आहे. हा एक खोऱ्या मित्रांनो, जस्टच खोऱ्या पाणी लावलेलं आहे मी, दिसत आहे तुम्हाला. आणि नाईटला दारी आहेत मित्रांनो. तर ऊस बांधून घेतलेला आहे, झालेला आहे व्यवस्थित, याचं काम व्यवस्थित झालेलं आहे. आणि आज पाणी लावायचं ह्याच्यावर. ठीक आहे, चला तर मग वैरण घेऊन जाऊया आता आपण. चालेल, ही आहे वैरण आणि ही आहे आपली गाडी आणि आपण चाललेलो आहे घेऊन आता. चला जाऊया. फायनली मित्रांनो चाललेलो आहे वैरण घेऊन आणि आलेलो आहे आपल्या होंडीपाशी. तुम्हाला दिसत आहे होंडी मित्रांनो. होंडीपाशी थांबतो एक मिनिट मित्रांनो. होंडीपाशी थांबलेलो आहे. होंडीचा काय प्रॉब्लेम आहे झालेला आहे काय कळलं नाही. होंडी रोग पडल्याने झालेला आहे मला वाटतंय. आळी खोडकिडा आळी म्हणते ती का नाही, तशातला प्रकार आहे मला वाटतंय आता. त्यामुळं थोडी रोग आटली आहे, रोग पडलेला आहे, पिवळी दिसत आहे. तर कुठं कुठं पाताळ उगवलेलं आहे, काय व्यवस्थित दिसत नाही मित्रांनो. असू द्या, चला जाऊया बघू पडत. महिला मंडळ बसलेलं आहे दिसत आहे, काम करत नाही, नुसत्या गप्पा मारतात. मित्रांनो तुम्हाला दिसत आहे आपली म्हैस, म्हैस रानामध्ये चरत आहे. गव्हाचं रान आहे मित्रांनो. चला तर जाऊया मग. तर मित्रांनो हे आहे सुनसान सडक आणि आता आपण थांबलेलो आहे. तिकडून काहीतरी येत आहे, तिकडून येत आहे मित्रांनो. जे सी बी तुम्हाला दिसत आहे, जे सी बी यायला जे सी बी गेलेला आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे. मशीन आहे ते जे सी बी. आणि एक फ्रेंड गेलेला आहे आताच मित्रांनो, हाय करून. अं, दिसत आहे तुम्हाला तिकडं मशीन गेलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, अं, मी आता बाहेर चाललो आहे. माझ्या गाडीचा काय थोडा प्रॉब्लेम आहे, गाडी बंद पडत आहे. का बंद पडत आहे मला माहीत नाही, पण अं, इथपर्यंत आणली थोडी थोडी चालू करत आणि बंद पडते. तर अं, मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर जाऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला तर काय घोटाळा कळलं नाही मित्रांनो.